हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. परंतु मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा खूप दुःखद व्हिडिओ आहे. सिने अभिनेते धर्मेंद्र यांचं वयाच्या एकोणनव्वदाव्या वर्षी ब्रीच कँडी या हॉस्पिटलमध्ये वृद्धापकाळानं निधन झालेलं आहे. मित्रांनो, धर्मेंद्र हे नाव सर्वांच्याच परिचयाचं आहे. धर्मेंद्र नाव कोणाला माहीत नसेल, मला नाही वाटत या भारतामध्ये असा कोणी व्यक्ती असेल. News agency A I N S यांनी ट्विट करून धर्मेंद्र गेल्याची बातमी सर्व प्रसार माध्यमामध्ये प्रसारित करून टाकलेली आहे. मित्रांनो, धर्मेंद्र खरं तर हे पंजाबचे लुधियानामध्ये त्यांचं एक छोटंसं गाव आहे. तिथून आलेला एक तरुण बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये समोर चालून एवढं मोठं नाव कमावू शकतो, खरं तर ही गोष्ट खूप मोठी आहे. बॉलिवूड पूर्ण त्यांना he man या टोपण नावाने ओळखायचं. धर्मेंद्र यांच्या जाण्यामुळं मनोरंजन विश्वामध्ये खऱ्या अर्थाने खूप मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. ही पोकळी भरून काढणं आता बॉलिवूडला शक्य नाही. त्यांनी साकारलेला शोले हा चित्रपट, मित्रांनो, शोले चित्रपट कोणीही विसरू शकत नाही. बिग बी अमिताभ बच्चन यांच्यासोबत त्यांनी जय वीरूची जी जोडी या चित्रपटामध्ये गाजलेली आहे, खरं तर ही चित्रपट क्षेत्रातली एक अभूतपूर्व कलाकृती मानली जाते. या जोडीनं प्रेक्षकांच्या मनावर कित्येक दशकं अधिराज्य गाजवलं आहे. धर्मेंद्र यांनी कित्येक चित्रपटामध्ये असंख्य अशा भूमिका केल्या आणि कित्येक चित्रपट हे सुपरहिट केले. मित्रांनो, धर्मेंद्र यांच्या या भूमिकांनी गाजवलेले हे चित्रपट मनोरंजन विश्वाला एक खूप मोठी देण आहे. अगदी सहा दशकं धर्मेंद्र यांनी लोकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं आहे. त्यांनी साकारलेल्या अनेक गंभीर भूमिका असतील, कॉमेडी भूमिका असतील किंवा अनेक कॅरेक्टर त्यांनी साकारलेले जे असतील, हे कॅरेक्टर लोकांच्या मनामध्ये आज घर करून राहिलेले आहेत. धर्मेंद्र यांच्या जाण्यामुळे सर्वसामान्य जनतेला सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला आहे. तीनशे पेक्षा जास्त चित्रपट हे धर्मेंद्र यांच्या नावावर आहेत. दोन हजार बारा मध्ये त्यांना पद्मभूषण पुरस्काराने सन्मानित केलेलं आहे. धर्मेंद्र यांच्या अंत्यसंस्कारासाठी संपूर्ण नेते, अभिनेते, पूर्ण बॉलिवूड एकत्र आलं होतं. त्याचप्रमाणे अनेक बिझनेसमॅन सुद्धा त्या ठिकाणी त्यांना शेवटचा निरोप देण्यासाठी गेले होते. सर्वसामान्यांच्या गळ्यातला ताईत असं धर्मेंद्र यांचा उल्लेख नेहमी केला जातो. मित्रांनो, पूर्ण भारत देश आज धर्मेंद्र यांच्या जाण्याने हळहळला आहे. परंतु मित्रांनो, आता हा एवढा हर हुनर कलाकार आणि एक चांगला माणूस आज आपल्यातून गेलेला आहे, याचं खूप मोठं दुःख सर्वांनाच आहे. पण त्यांनी जेवढे चित्रपट केले त्या चित्रपटात साकारलेल्या भूमिकेच्या माध्यमातून धर्मेंद्र हे आणखी असंख्य वर्ष लोकांच्या मनावर असंच अधिराज्य गाजवत राहतील, यात काही शंका नाही. ज्येष्ठ सिने अभिनेते धर्मेंद्र यांना आपल्या सर्व परिवाराकडून आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली.